नमस्कार मी प्रियंका नागने आपल्या मराठी योजना यात्रा या चॅनलवरती तुमचं सर्वांचं स्वागत आहे तर आज आपण एक महत्त्वपूर्ण अपडेट पाहणार आहोत अंगणवाडी सेवकांसाठी अत्यंत महत्त्वपूर्ण अपडेट आहे काही अभ्यासक्रमामध्ये इथे बदल करण्यात आले आहे व शिक्षकांसाठी इथं मह, महत्वपूर्ण माहिती आहे कारण नवीन जी आर सुद्धा आला आहे महाराष्ट्र शासनाअंतर्गत हा जी आर असणार आहे जी काही अंमलबजावणीबाबत जी अपडेट आली आहे या व्हिडिओच्या माध्यमातून आपण संपूर्ण माहिती पाहणार आहोत त्यामुळे शेवटपर्यंत व्हिडिओ नक्कीच बघा इथे आठ पाणी जो जी आर आहे पी डी एफ आहे ते पाच मिनिटात आपण समजून घेणार आहोत आणि तुम्ही जर इथे काही अडचण आली असेल किंवा काही प्रश्न असेल तर नक्कीच कमेंट बॉक्समध्ये विचारू शकता चॅनलवरती नवीन असाल किंवा अजूनही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्यायचं आहे हे सर्व लिंक्स जी आरचे असो किंवा जे महत्वपूर्ण लिंक्स आहे ते आपल्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये असतात त्यामुळे नक्कीच एकदा चेक करू शकणार आहात चला तर मग आजचा जो व्हिडिओ आहे ते सुरू करूया तर तो नवीन जी आर आला आहे तो काय आहे राज्यात शैक्षणिक वर्ष दोन हजार पंचवीस सव्वीस पासून अंगणवाड्यामधील तीन ते सहा वर्ष वयोगटातील बालकांकरिता नवीन अभ्यासक्रमाच्या अंमलबजावणी बाबत हा नवीन जी आर आहे तर बरीचशी चर्चा सुरू होती आता नवीन जी आर आली आहे अपडेट आली आहे महाराष्ट्र शासनांतर्गत हा जी आर आहे शालेय शिक्षण व क्रीडा विभाग एकोणीस मे दोन हजार पंचवीस रोजी हा जी आर आला हे संदर्भ दिलेला आहे राष्ट्रीय शिक्षण धोरण दोन हजार चोवीस शिक्षण अभ्यासक्रम हे सर्व आहे तर आता प्रस्तावना काय काय आहे शालेय शिक्षण व क्रीडा विभागामार्फत गटित राज्यस्तरीय सुकुनू समितीने राज्य अभ्यासक्रम आराखडा दोन हजार चोवीस पायाभूत शिक्षण अभ्यासक्रम दोन हजार चोवीस तसेच राज्य अभ्यासक्रम आराखडा दोन हजार चोवीस यांना मान्यता प्रदान केली आहे त्यास अनुसरून राष्ट्रीय शिक्षण धोरण दोन हजार वीस वीसच्या अनुषंगाने नवीन अभ्यासक्रम व पाठ्यक्रमांची अंमलबजावणी राज्य सन दोन हजार पंचवीस सव्वीसपासून टप्प्याटप्प्याने करण्याबाबत इथे माहिती दिली आहे व इथे दिनांक सोळा एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी शासनचा जो निर्णय आहे निर्गमित करण्यात आला आहे व सदर शासन निर्णयत अनुक्रमांक दोन येथील नवीन अभ्यासक्रम अंमलबजावणी या शीर्षकाखाली पुढीलप्रमाणे इथे सुद्धा करण्यात आली आहे तरी ते जे काही चेंजेस झाले आहेत ते ती, ती माहिती दिलेले आहेत नवीन अभ्यासक्रम अंमलबजावणी काय असणार आहे राष्ट्रीय शिक्षण धोरणानुसार तयार करण्यात आलेल्या नवीन अभ्यासक्रमाची अंमलबजावणी राज्यातील शाळांमध्ये सर्व संबंधित विभागामार्फत दोन सन दोन हजार पंचवीस सव्वीसपासून टप्प्याटप्प्याने पुढील प्रमाणे करण्यात आला आहे तर दोन हजार पंचवीस सव्वीस यत्ता पहिलीसाठी सव्वीस सत्तावीस दुसरी तिसरी चौथी व स सहावीसाठी सत्तावीस अठ्ठावीस इयत्ता पाचवी सातवी एक नववी व अकरावी साठी सन दोन हजार अठ्ठावीस एकोणतीस इयत्ता आठवी दहावी व बारावी साठी असणार आहे बालवाटिका एक दोन तीन राबिनेविषयी महिला व बालविकास विभागाच्या सहमतीने स्वतंत्र शासन निर्गमित सुद्धा करण्यात येईल महिला व बालविकास यांच्या मार्फत राज्यात सुमारे एक लाख दहा हजार सहाशे एकतीस अंगणवाडी केंद्र चालविण्यात येतात त्यामध्ये तीन ते सहा वर्षे वयोगटातील साधारणतः तीस लाख बालकांचा समावेश आहे एकात्मिक बालविकास सेवा योजनेअंतर्गत अंगणवाडी सेवकामार्फत पूरक पोषण आहार लसीकरण आरोग्य तपासणी शालेय शिक्षण आरोग्य व पोषण शिक्षण संदर्भ सेवा म्हणजे रेफरल सर्व्हिसेस इत्यादी सेवा देण्यात येतात हे आपलं सर्वांनाच माहिती की महिला व बालविकास विभागामार्फत हे संपूर्ण जी सेवा आहे ते देण्यात येतात व आपण प्रत्येकाने याचा लाभ सुद्धा घेतला पाहिजे आहे यासाठी अंगणवाडी सेविका असो किंवा अंगणवाडी मदतनीस असो आपल्याला भरपूर मदत करतात त्यामुळे नक्कीच त्यांना खूप खूप धन्यवाद पूरक पोषण आहार उपलब्ध करून देणे ही एक महत्वाची सेवा आहे या व्यतिरिक्त अंगणवाडी सेविका या अन्य केंद्र पुरस्कृत योजना तसेच महिला व बाल विकास विभागाच्या अन्य राज्य योजनेबाबत देखील कामकाज पार पाडत आहे यापूर्वी अंगणवाडी सेविकाचे राज्य शैक्षणिक संशोधन व प्रशिक्षण परिषद महाराष्ट्र पुणे यांनी विकसित केलेला आकार अभ्यासक्रम याचे प्रशिक्षण व पूरक साहित्य महिला व बालविकास विभाग मार्फत देण्यात आलेला आहे व इथे भारत सरकारच्या महिला व बाल विकास मंत्रालयाने अंगणवाडीमधील तीन ते सहा वर्ष वयोगटातील बालकांसाठी राष्ट्रीय शिक्षण धोरण दोन हजार वीसच्या च्या धर्तीवर आधारले आहे व नवीन अभ्यासक्रम विकसित हे सुद्धा माहिती सांगितली आहे, आहे। व शालेय शिक्षण साक्षरता आणि सचिव महिला व बाल विकास भारत सरकार यांच्या संदर्भात क्रमांक सात येथील दिनांक दोन एप्रिल दोन हजार पंचवीस रोजीचे संयुक्त जे काही पूर्व प्राथमिक शिक्षणाशी संबंधित सूचना सुद्धा देण्यात आल्या आहेत ही माहिती दिलेली आहे अत्यंत महत्वाची अपडेट आहे त्यानंतर इथे राष्ट्रीय शिक्षण धोरण दोन हजार वीसच्या च्या अनुषंगाने पूर्व प्राथमिक शाळेमधील अभ्यासक्रमाची विभागातील अधिकाऱ्यांसोबत झालेल्या बैठकीत राष्ट्रीय शिक्षण धोरण धोरण दोन हजार वीस नुसार राज्याने तयार केलेला राज्य अभ्यासक्रम आराखडा आणि महिला व बाल विकास मंत्रालय भारत सरकार यांनी विकसित केलेला जे काही आधारशील अभ्यासक्रम आहे दोन्हींची सांगड घालून त्याप्रमाणे अंगणवाड्यामधील तीन ते सहा वर्ष वयोगटातील बालकांसाठी राज्य शैक्षणिक संशोधन व प्रशिक्षण परिषद महाराष्ट्र पुणे यांच्याकडून तयार करण्यात आलेला आहे हा एक पूर्णपणे आराखडा दिला आहे शासन निर्णय काय आहे तुम्ही पाहू शकता महिला व बालविकास मंत्रालय भारत सरकारने विकसित केलेल्या आधारशिला अभ्यासक्रम व राष्ट्रीय शिक्षण धोरण दोन हजार वीस अनुसार पूर्व प्राथमिक विद्यार्थ्यांसाठी पायाभूतर अभ्यासक्रम यावर आधारित जे काही तीन ते सहा वयोगटातील जे बालक आहेत त्यांच्यासाठी शैक्षणिक वर्ष जे काही दोन हजार पंचवीस सव्वीस आहे त्यात राबविण्यासाठी मान्यता देण्यात आली आहे अतिशय महत्वपूर्ण अपडेट आहे अंगणवाडीतील तीन ते सहा वर्ष वयोगटातील बालकांकरिता विकसित करण्यात आलेले शैक्षणिक साहित्य हे संपूर्ण जे साहित्य आहे जसे की कृती पुस्तिका समग्र प्रगती अन्य अन्यपूरक अध्ययन स्थानिक स्वराज्य राज्यातील शाळांशी संलग्न निवडन निवडक अंगणवाड्यामध्ये उपयोगात आणण्यासाठी प्रयोग प्रायोगिक तत्वत्र उपलब्ध करून देण्यात येईल ही सुद्धा माहिती आहे तर अत्यंत महत्त्वाचं जी आर आला आहे जे काही अपडेट दिले आहे सर्व इथे पॉइंट वाईज दिले आहे तर लक्षात घ्या अंगणवाडी सेविका पर्यवेक्षिकांचे द्यावेचे प्रशिक्षण त्यासाठी आवश्यक साहित्य तसेच प्रायोगिक तत्त्व तर निवडक अंगणवाड्यामध्ये तीन ते सहा वर्ष वयोगटातील बालकांकरता द्यावेचे पूरक शैक्षणिक साहित्य व इतर अनुषंगाचे खर्च शालेय शिक्षण विभागाची उपलब्ध तरतुदीमध्ये घेण्यात येणार आहे तर याची लिंक कोणाला पाहिजे असेल तर नक्कीच कमेंट बॉक्समध्ये कमेंट करायचं आहे की आम्हाला लिंक पाहिजे आहे तुम्ही लिंक किंवा अंगणवाडी असं टाईप करा मी तुम्हाला प्रत्येकाला इथे जे सेपरेट लिंक पाठवणार आहे त्यामुळे ज्याला ज्याला पाहिजे आहे हे लिंक त्यांनी नक्कीच कमेंट करायचं आहे ज्यामुळे तुम्हाला जे काही डाऊट आहे किंवा काही डाउट असेल तरी सुद्धा कमेंट करू शकता किंवा तुमच्यापर्यंत हा जी आर सुद्धा मिळून जाणार आहे त्यामुळे नक्कीच कमेंट करा व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा कारण जे काही शालेय शिक्षण मध्ये बदल करण्यात आले आहे त्याबद्दल अंगणवाडी सेविकांपर्यंत महत्त्वपूर्ण माहिती आहे तीन ते सहा वर्ष वयोगटातील जे काही तीस लाख बालकांचा समावेश आहे त्यांच्यासाठी अत्यंत महत्त्वपूर्ण अपडेट आहे जे काही सरकारने पाऊल उचललं आहे अत्यंत महत्त्वाचं आहे व राज्यातील अंगणवाडी सेविका असो मदतनीस असो जे काही शिक्षक आहे त्यांच्यासाठीही हा पूर्ण जी आर आहे व त्यांच्याकडून जे काही करण्यात आलेलं आहे ते सुद्धा इथे सांगितलेलं आहे तर महत्वपूर्ण व्हिडिओ आहे जास्तीत जास्त शेअर करा व्हिडिओ तर आवडला असेल तर नक्कीच लाईक करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा धन्यवाद